नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सा श्रावणी सोमवार उपवासाचे तीस नियम. श्रावण महिन्याला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. तसेच या महिन्याला धार्मिक महत्त्व देखील प्राप्त आहे. श्रावण महिन्यात भगवान शंकरांची पूजा आणि व्रत करण्याचे विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्रावणातील सोमवारच्या व्रताचे फळ स्वयं महादेव आपल्या भक्तांना देतात. त्यामुळे हे व्रत खास असून अनेक जण आपल्या मनोकामनांसाठी श्रावणातील व्रत करतात. भगवान शंकरांना प्रसन्न करणे जरी सोपे असले तरी नियमांचे पालन करून जर पूजा आणि व्रत केले नाही तर तुम्हाला इच्छित फळ मिळू शकणार नाही असे देखील बोलले जाते. अविवाहित मुलींसाठी श्रावण सोमवार व्रत मनपसंत वर मिळवण्यासाठी विशेष फलदायी मानले जाते. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी हे व्रत करतात. मंगळवारी मंगळगौरी पूजा केली जाते, जी माता पार्वतीला समर्पित आहे. पाहूया यंदा श्रावणात किती सोमवार येतात व नियमानुसार व्रत कसे करावे. यंदा श्रावण केव्हा सुरू होणार आहे? भगवान शंकरांचा आवडता महिना श्रावण यावर्षी पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे, जो तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपेल. यंदा श्रावण महिन्यात एकूण चार सोमवार येतील. प्रत्येक सोमवारी व्रत करून महादेवाची पूजा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील पहिला श्रावणी सोमवारचा उपवास अठ्ठावीस जुलै रोजी असेल आणि पहिली शिवामूठ तांदूळ असणार आहे. दुसरा सोमवारचा उपवास चार ऑगस्ट रोजी असणार आणि दुसऱ्या श्रावणी सोमवारची शिवामूठ तीळ असेल. तिसरा सोमवारचा उपवास अकरा ऑगस्ट रोजी असेल आणि तिसऱ्या सोमवारची शिवामूठ मूग असेल. तर शेवटचा आणि चौथा श्रावण सोमवारचा उपवास अठरा ऑगस्ट रोजी केला जाईल. शेवटच्या श्रावणी सोमवारची शिवामूठ जव असणार आहे आणि तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्रावण महिना संपेल. श्रावणी सोमवारचे व्रत कसे करावे? श्रावणातील व्रत हे मनोकामनापूर्तीसाठी विशेष मानले जाते. हे व्रत करताना अनेक जण निर्जल देखील करतात, तर काही जण एक वेळ अन्नग्रहण करून करतात, तर काही भाविक भक्त महिन्यातील सगळे श्रावण सोमवार केवळ फलहार किंवा उपवासाचे पदार्थ खाऊनच करतात. थोडक्यात म्हणजे प्रत्येक जण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे हे व्रत करतात. मात्र व्रताच्या दिवशी संध्याकाळी शिवाची पूजा केल्यानंतर हे व्रत सात्विक आहार घेऊन सोडावे. जे एक वेळेस व्रत सोडत असतील त्यांनी उपवास सोडण्यासाठी जेही अन्न तुम्ही बनवाल त्यामध्ये कांदा लसूणचा वापर अजिबात करू नये. श्रावणी सोमवार व्रत पूजा विधी. श्रावणातील सोमवारी व्रत करताना पूजा विधी नियमानुसार करणे आवश्यक आहे. सोमवारी लवकर उठून स्नान झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्यजल द्यावे. घरातील नित्याची देवपूजा करावी आणि संकल्प करून व्रत करण्यास सुरुवात करावी.
घरात जर महादेवाची पिंड असेल तर त्यावर जल आणि दुधाचा अभिषेक करावा. त्यानंतर पिंडाला भस्म लावावे. पांढरी फुले, बेलपत्र अर्पण करावीत. बेलपत्र तुम्ही एकशे आठ किंवा तुमच्या इच्छेनुसार अर्पण करू शकता. धूप, दीप, अगरबत्ती लावून पूजा करावी. प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ असते, त्यामुळे जी शिवामूठ असेल ते धान्य घेऊन महादेवाच्या पिंडीवरून व्हावे. यावेळी शिवलीलामृत, शिवचालिसा तसेच ओम नमः शिवाय या मंत्राच्या शक्य तितक्या माळा जप करावा. शेवटी आरती करून नैवेद्य दाखवून सर्वांना प्रसाद वाटावा. श्रावणी सोमवारी शिवमंदिरात जाऊन देखील अशीच पूजा करावी, याचे फळ निश्चित तुम्हाला मिळेल. श्रावणी सोमवार व्रताचे नियम. पहिला नियम आहे, श्रावणी सोमवार व्रत जर तुम्ही एखाद्या मनोकामनेसाठी करत असाल तर पहिल्याच सोमवारी हातात जल, तांदूळ आणि फूल घेऊन संकल्प घ्यावा आणि मनोकामना सांगून व्रताची सुरुवात करावी. दुसरा नियम आहे, संपूर्ण श्रावण महिना मांसाहार करू नये, तसेच व्यसनाचे पदार्थ खाऊ नये. आपला आहार हा सात्विक ठेवावा. खाण्याच्या सवयींवर किमान या काळात नियंत्रण असावे. मनी नाही भाव आणि देवा मला पाव अशी गत अनेकांची असते, त्यामुळे आपल्या जिभेवर कंट्रोल ठेवून भक्तिभावाने हे व्रत करावे. नंबर तीन, व्रत करताना आपले आचरण योग्य असावे. शब्दांवर नियंत्रण ठेवावे. कोणालाही वाईट बोलू नये. कोणाचीही या काळात निंदा करू नये. चांगले कर्म करता येईल तितके करत राहावे. नंबर चार, व्रताच्या काळात तरी ब्रह्मचर्याचे पालन करण्याचे शास्त्र सांगते. या काळात तुम्ही आंतरिक आणि शारीरिक पावित्र्य जपायला हवं. शुद्ध राहून शिवाची पूजा आणि व्रत करावे. नंबर पाच, या दिवशी शिवलिंगाची पूजा करण्यासोबतच माता पार्वती पार्वतीची देखील पूजा करावी. नंबर सहा, श्रावणात पांढरी फुले, पांढरे चंदन, अक्षता, पंचामृत, सुपारी, फळ, गंगाजल किंवा साध्या पाण्याने भगवान शिव पार्वतीची पूजा करावी आणि पूजेच्या वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत जप करत राहावा. नंबर सात, गरिबांना अन्नदान करावे किंवा जमेल तेवढं कुठलंही दान तुम्ही या दिवशी करायचे आहे. नंबर आठ, या दिवशी शिवाला केतकी आणि लाल फुले अर्पण करू नये. हळद, कुंकुम, सिंदूर किंवा रोडी देखील अर्पित करू नये. तुळशी, नारळ आणि तीळही शिवाला अर्पण करू नका. नंबर नऊ, शिवासमोर शंख वाजवू नका किंवा शंखातून जल अर्पण करू नका. नंबर दहा, श्रावण महिन्यात केस किंवा नखे कापू नये असे सांगितले जाते. हा नियम तुमच्याकडे पाळत असतील तर तुम्ही देखील आवर्जून पाळावा. नंबर अकरा, श्रावणी सोमवारच्या पूजेमध्ये शिवामूठ अर्पण करण्याची प्रथा आहे, ज्यामध्ये विविध धान्यांचा समावेश असतो. ज्या सोमवारी जी शिवामूठ असेल ती महादेवांना अर्पण केलीच पाहिजे, तरच तुमची पूजा सार्थकी लागते. नंबर बारा, श्रावण सोमवारमध्ये वरईचा भात चालत नाही, त्यामुळे शक्य तर इतर उपवासाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकतात, पण वरई खाऊ नका. सगळेच जण हा नियम पाळतात, पण ज्यांना माहीत नसेल त्यांनी वरई खाऊ नये.
नंबर तेरा, ज्यांना उपवास करायचा आहे परंतु वजन कमी आहे किंवा परत परत भूक लागते त्यांनी उपवासाच्या दिवशी शरीरातील ताकद टिकून राहावी यासाठी खजूर, राजगिरा लाडू किंवा वडी, सुकामेवा, दाण्याचे लाडू किंवा चिक्की अशा गोड पदार्थांचा योग्य त्या प्रमाणात आहारात आवर्जून समावेश ठेवावा. यामुळे पटकन एनर्जी मिळायला मदत होते आणि हे सगळे पौष्टिक असल्याने आरोग्याला त्याचा काहीही त्रास होत नाही. शक्यतो बरेच जण उपवासाच्या दिवशी जास्त प्रमाणात चहा पितात, यामुळे तुम्हाला दुसऱ्या दिवशी ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे चहा जेवढा तुम्ही रोज पितात तेवढ्याच प्या आणि इतर उपवासाचे आवडणारे पदार्थ खा. यामुळे शरीराला कुठलाही त्रास होणार नाही आणि उपवास देखील छान होईल. नंबर पंधरा, गर्भवती महिलांनी हे उपवास करणे खूप शुभ मानले जातात किंवा फलदायी आणि बाळाच्या दृष्टीने देखील चांगले म्हटले जाते. परंतु ज्यांना काही त्रास असेल त्या स्त्रियांनी चुकूनही हे उपवास करू नये किंवा करत असाल तर खाण्याकडे व्यवस्थित लक्ष देऊनच करावे. नंबर सोळा, सुतक असेल किंवा मासिक पाळी आली असेल पण तरी तुम्हाला उपवास करायचाच असेल तर मनोभावे मनोमन दिवसभर भगवान शिवाचे नामस्मरण करत राहावे, पण पूजाविधी करू नये, तरी देखील तुमचा उपवास फलदायी होईल. नंबर सतरा, ज्यांना मधुमेह आहे किंवा आरोग्याच्या काही समस्या आहेत त्यांनी उपवास करू नये, पूजाविधी करावी, भगवान शिवाचे दिवसभर नामस्मरण करत राहावे. उपवास न करता देखील तुम्हाला निश्चित तुमची मनोकामना पूर्ण होईल. नंबर अठरा, श्रावणातील प्रत्येक सोमवारी उपवास करण्याला महत्त्व आहे. प्रत्येक सोमवारी महादेवाला अभिषेक करून काळे तीळ वाहावे, परंतु ज्यांनी संकल्प घेतला असेल त्यांनी पांढऱ्या तिळानेच अभिषेक करावा. नंबर एकोणावीस, ज्यांना सोळा सोमवारचे व्रत करायचे असेल त्यांनी देखील श्रावण महिन्यापासूनच सुरू करणे अत्यंत लाभदायक मानले जाते. नंबर वीस, श्रावण महिन्यात केस कापणे, नख कापणे आणि दाढी करणे निषिद्ध आहे, पण ही ज्याची त्याची श्रद्धा असते. काही जणांना हा नियम पाळणे जमत नाही, त्यांनी नाही पाळला तरी देखील चालेल. नंबर एकवीस, श्रावण महिन्यात घरकाम, मालमत्ता खरेदी विक्री करणे शुभ मानले जात नाही, म्हणून या महिन्यात या कामांपासून दूर राहावे. व्हिडिओत सांगितलेली माहिती ही केवळ माहितीच्या आधारावर आहे. यामधून जेवढे नियम तुम्हाला पाळणे शक्य होईल तेवढे आवर्जून पाळावे. या व्हिडिओतून कुठलीही अंधश्रद्धा समाजात पसरवणे हा याचा उद्देश नाही. ज्यांचा या गोष्टींवर विश्वास नसेल त्यांनी कुठलेही नियम नाही पाळले तरी देखील चालतील, पण ज्यांचा विश्वास असेल त्यांनी नक्की पाळा. आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.